आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, badlapurचं शासकीय ग्रामीण रुग्णालय हे 2 दिवस अंधारात आहे. मेणबत्त्या आणि रुग्णांनी आणलेल्या चार्जिंग लाईट्सच्या आधारे उपचार सुरू आहेत रुग्णांवरती आणि हे शासकीय उपजिल्हा रुग्णालय गेल्या 2 दिवसांपासून अंधारात आहे. या रुग्णालयातील ट्रान्सफॉर्मरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला आणि तो सुरळीत करण्यासाठी रुग्णालयातील डॉक्टरांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना फोन केला, मात्र त्यांना हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही महावितरणच्या अधिकाऱ्यांकडून. त्यामुळे इथल्या डॉक्टरांनी स्वतः मेणबत्त्या पुरवत आणि रुग्णांनी घरून आणलेल्या चार्जिंग लाईट्सवरती उपचार सुरू केले. तर अशा महावितरणच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी आता केली जाते. badlapurचं हे ग्रामीण रुग्णालय आहे आणि तिथे गेले 2 दिवस लाईट नाही अशी ही परिस्थिती आहे. रुग्णांचे हाल होत आहेत, लहान मुलं आहेत, वृद्ध आहेत, मात्र महावितरणच्या कर्मचाऱ्यांकडून दुर्लक्ष झाल्याचा आरोप होतोय.
कालपासून लाईट नव्हती, तर आम्ही संध्याकाळी इन्व्हर्टरपर्यंत, आम्ही इन्व्हर्टर होता त्याच्यामुळे आमचं काल रात्रीपर्यंत काम चाललं होतं, परंतु इन्व्हर्टर पण संपला. तर आम्ही काल रात्री रिक्वेस्ट केली MSEBवाल्यांना, तर त्यांनी काहीतरी काम करून आणि लाईट आणली होती काल रात्री. सो रात्रभर लाईट होते पेशंटकडे. सो त्याच्यामध्ये इन्व्हर्टर चार्ज झाला. मॉर्निंगला परत लाईट आले तर <clears throat> परंतु कालपासून लाईट नाही आहेत. सो इन्व्हर्टर जे आहे तर ते दुपारपर्यंत 4 वाजेपर्यंत चाललं. त्याच्यानंतर आम्ही कंटिन्युअस MSEBवाल्यांना कॉल करतो आहे, पण त्यांनी आम्हाला उत्तर दिलं आहे की ट्रान्सफॉर्मरची DP जी आहे ती गेलेली आहे. सो उद्या मॉर्निंगला जे आहे तर ती येणार आहे. पण आता त्याच्यावर आम्ही जे हॉस्पिटलकडून प्रयत्न आहे ते इन्व्हर्टर देण्यात आला आहे. त्याच्यानंतर आम्ही लाईट्स वगैरे प्रोव्हाइड करतो आहे, कॅन्डल्स प्रोव्हाइड करतो आहे. याच्या पलीकडे आम्ही आता काही करू शकत नाही सध्या. पण माझ्या मते तरी MSEBवाल्यांनी थोडं कॉर्पोरेशन मला कॉर्पोरेट करावं हेच माझी विनंती आहे. So thank you so much.
सध्या परिस्थिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड आपल्यासोबत आहेत. गणेश, खूप विदारक स्थिती म्हणावी लागेल की आता सगळेच हतबल आहेत, मग आता करायचं काय? या रुग्णांना अजून किती वेळ अंधारात राहावं लागणार आहे?
आता संपूर्ण badlapur शहरामध्ये महावितरणचा जो कारभार आहे त्या कारभाराला बदलापूरकर त्रासलेले आहेत. दिवसभरातून badlapurात जवळजवळ 20 ते 25 वेळा वीज पुरवठा खंडित होतो आणि त्याच्यामुळे बदलापूरकर जे आहेत ते महावितरणच्या अधिकाऱ्यांवर रोष व्यक्त करतात, मात्र त्यांना कोणतंही देणं घेणं नाहीये. एकीकडे badlapur शहरामध्ये अशी परिस्थिती असताना अत्यावश्यक सेवेमध्ये मोडणारे जे रुग्णालय आहे, ज्या रुग्णालयावर badlapur शहर आणि बदलापुरातील ग्रामीण भागातील लोकांचा जी आरोग्य सेवा अवलंबून आहे त्या रुग्णालयाला देखील वीज पुरवठा पुरवण्यासाठी महावितरणचे अधिकारी अशा प्रकारे चालढकल करत असतील तर निश्चितच त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण हॉस्पिटल प्रशासनानं वारंवार त्यांना फोन करून इथला तांत्रिक बिघाड दुरुस्त करावा अशी मागणी केली, मात्र अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याच्यामुळे आता या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. एकूणच या सगळ्या परिस्थितीवर यापूर्वी देखील.
बिलकुल गणेश, आणि अपेक्षा करूयात लवकरात लवकर इथे.